JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुरू करण्यासाठी तसेच मेडिकल सुरू केल्यानंतर रुग्णांच्या उपचारासाठी मेडिकलमधून घेतलेल्या औषधांचे पैसे न देता मेडिकल व्यावसायिकाची तब्बल 95,11,319 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार पिंपळे गुरव येथे उघडकीस आला आहे. हा प्रकार 7 जानेवारी 2023 ते 3 मे 2025 या कालावधीत घडला. किरण किशोर संचेती यांनी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार डॉक्टर मयूर संजय काठोळे, संजय शंकर काठोळे, दिगंबर चंद्रकांत गवळी, बळीराम आनंदराव घोडके यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी आपसात संगनमत करून डॉक्टर मयूर काठोळे याने किरण संचेती यांना काठोळे हॉस्पिटल येथे मेडिकल सुरू करण्यासाठी 80,11,319 रुपये घेतले. त्या पैशाचा डॉक्टर काठोळे याने वैयक्तिक लाभासाठी वापर केला. त्यानंतर डॉक्टर काठोळे यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या रुग्णांवर उपचारासाठी संचेती यांच्या मेडिकलमधून 15 लाख रुपयांची औषधे नेली. त्याचे पैसे संचेती यांना दिले नाहीत. आरोपींनी संचेती यांची एकूण 95,11,319 रुपयांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत नमूद आहे. सांगवी पोलीस तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.